हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आजचा व्हिडिओ ना हळदी कुंकवाचा असणार आहे, तर खूप छान असणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा.
कथा वाल्मिकीने गायली, गणपतरावांच्या चरणी प्रेम ज्योत वाहिली. कोणचं घेऊ?
आता काय करा करते कर्म करणं वा दत्तात्रय शिंदेचं नाव घेते, वडील माणसाची इच्छा करते पूर्ण.
चंद्र काळा काळा पट्टी पाडते करवते, किसन शिंदे ईश्वर मी पार्वती.
ते सोलून पेरू देते चिरून, हनुमंतरावाच्या नावावर कुंकुले ते करून. तर इकडं ना सगळ्या अशा बायका आल्या होत्या आणि आत्या लावत होत्या त्यांना हळदी कुंकू. तर माझं चाललं होतं विडं मांडायचं, तर राहिले होते एक एक विडं. आणि आज ना हळदी कुंकाचा कार्यक्रम, तर आत्यांनी आणलं होतं बायकांसाठी वाण लुटायला, तर प्लेट आणल्या होत्या. तर छान असं प्लेट आणल्या होत्या. तर त्याच्यामध्ये मी पान सुपारी आणि तिळगुळ असं ठेवून बायकांना द्यायचं होतं, चाललं होतं माझं. तर आणि ते आपलं खणातलं जे काही वाहन असतंय ते ते द्यायचं असतंय. तर तुमच्याकडं कसं असतंय काय मला माहीत नाही, तर आमच्याकडं असं असतंय. तर अगोदर ना आत्याचं विडं चाललं होतं, तर आत्यांचं म्हणजे आत्यांच्या ओटीत घालायचं चाललं होतं बायकांचं. तर आणि माझं इकडं बायका बायकांना ना अशी भरपूर अशी गडबड होती ना घरी जायची, तर काय बोलायचं, घरी नाही तर प्रत्येकांच्या घरी जावं लागतं ना हळदी कुंकूला. तर असं माझं चाललं होतं वाटायचं, प्लेटमध्ये पान सुपारी त्याच्यावर हळदी कुंकू, काय सॉरी ते तिळगुळ. तर ज्यांना जायचं ना, ज्यांचं झालं ओटी भरून, तर तसं असं ज्यांचं झालं त्यांना मी देतच होते पान सुपारी वगैरे. तर आज ना बायकांचा ना खूप छान असं महत्त्वाचा दिवस असतो आणि प्रत्येकांच्या घरी असं जावंच लागतं. प्रत्येकांच्या ज्यांच्या घरी बोलणं जे बोलवते ना त्यांच्या घरी हळदी कुंकाला जावंच लागतं आणि खूप असं मोठा हळदी कुंकाचा मान असतो. आणि चाललं आत आता आत्यांचं झालेलं आहे, तर माझं चाललं आहे. आणि आत्यांना चे प्रत्येक बायकांना ना चेष्टा वगैरे करत होते आणि नाव घ्यायसाठी. तर बायकांचा ना भरपूर असा गोंधळ होता, तर मी त्यांचा आवाज ना बंद केला आणि माझा व्हिडिओ शूट के आवाज शूट केला. तर कसं असतं माहिती आहे का, प्र असं प्रत्येक बायकांची काय म्हणतात ना, कोण काय बोलते आणि कोण काय बोलते ते व्हिडिओमध्ये ते योग्य वाटत नाही. तर म्हणून मी त्यांचा आवाज बंद केला आणि माझा आवाज एडिटिंग केला. तर काहीही बोलत असते ते बायकांना ते योग्य वाटत नसतं आपल्याला व्हिडिओ टाकायला, अपलोड करायला. तर आता चाललं आहे माझं आणि चेष्टा वगैरे करत असतात बायका. तर असं चालले असतं, असं असते माझ्याकडं. तर प्रत्येक वेळेस कसं असते, प्रत्येक वेळेस मी ना ते खोबऱ्याचं ते अख्खा गुंडा असतो ना, ते त्याच्यामध्येच मी सगळं ठेवत असते. पण ह्यावेळेस काय झालं माहिती आहे का, तर मी पाच पाच तुकडं करून सगळं, आणि हे आमचा असतो ना विडा, तर सगळं वस्तू पाच पाच, वेलदुडं, लवंग आणि पान सुपारी, खारी, खोबरं आणि हळकुंड, हे असे काही जे काही असतात वस्तू ते सगळे पाच पाच वस्तू आणि सगळं मिळून ना सव्वाशे होत असते. तर म्हणजे एकशे पंचवीस. आणि सासूबाईंचं आत्यांचंसुद्धा तेच आणि माझं पण तसंच असं असते, असं होतं आमच्याकडं. तर प्रत्येकांचं वेगवेगळं असते, तर कोण दोनचं घेते तर दोन बरेच असते, मला पण एवढं काही माहीत नाही, तर बरंच काही असते. तर आमचं तर असं होतं.
तर सकाळी सकाळी चला म्हणलं, आत्या गेल्या होत्या शाळेत, तर हे कार्यक्रम करून घेतला. आणि ना अक्षताच्या मॅडमसुद्धा आल्या होत्या हळदी कुंकासाठी, तर बोलवलं की लगेच आल्या त्या पण. तर इकडं आल्या होत्या, तर त्यांना नाव गेलं ना भरपूर असं छान असं <laughs> आवडते आणि नाद पण आहे. तर नाव ऐकायला खूप उखाणे ऐकायला ना विसरू नका. तर आहे त्यांचं पण उखाणे घेतलेले. तर भरपूर असा गोंधळ, मला तर काय असं काय करावं ते काय कळत नव्हतं. आणि <clears throat> आता माझं पण झालं. आणि हे बघा सगळ्यांचं ओटी ते विडा घेतल्यानंतर ना हे आहेत आमचे सासूबाई, तर आमचं चाललं होतं थोडंसं फोटोशूट. तर इकडं चाललं आहे ना मॅडमचं नाव घ्यायचं. आणि मॅडमनी ना सगळ्यांना उखाणे घ्यायला लावले लावले त्यांना, तर भरपूर असं नाद आहे, तर मला सुद्धा का आवडलं ते. आणि अगं ऐकायला नक्कीच विसरू नका. तर बघा असं असते आमच्याकडं हळदी कुंकाचा कार्यक्रम, आणि तुमच्याकडं कसं असते ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा आता माझं चाललेलं आहे. Bye bye.